कामगारांच्या तोंडाला पाने पुसण्याचा धंदा, आनंदा गुरव. संघटित आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांची उपेक्षा करण्याचं काम राज्यातील महायुती सरकारने केले आहे. वस्त्रोद्योगातील कामगारांना देशोधडीला लागण्याची वेळ आली असून कोणतेही संरक्षण सरकारकडून मिळत नाही. बांधकाम कामगारांची देखील अशीच अवस्था या सरकारने केली आहे. म्हणूनच आम्ही सर्व कामगार संघटनांच्या प्रतिनिधींनी महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचं निश्चित केलं आहे. इचलकरंजीत कष्टकरी कामगार मदन कारंडे यांच्या पाठीशी उभा राहिला असं मत आनंदा गुरव यांनी व्यक्त केलं.
सध्याच्या सरकारनं कामगारांच्याविषयी चुकीचे धोरणं राबवल्यामुळे कामगारांमध्ये प्रचंड रोष आहे. महागाई अडीच ते पाच पट महागाई वाढली, मात्र कामगारांच्या पगारामध्ये कोणतीही वाढ झाली नाही. याचबरोबर बांधकाम कामगार कल्याणकारी म मंडळामध्ये काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत, त्या बांधकाम कामगारांना केवळ दहा वर्षे फसवण्याचं काम या सरकारने केलं आहे. अलीकडेच निवडणुकीच्या अगोदर बोनस देतो असे जाहीर केले व कुठलंही परिपत्रक काढलं नाही आणि बांधकाम कामगारांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं आहे. इचलकरंजी शहर परिसरामध्ये प्रचंड का यंत्रमाग कामगार व्यवसाय होता. या व्यवसायामध्ये जवळजवळ एक लाखाच्या आसपास कामगार होते. मात्र या कामगाराची संख्या आता प्रचंड प्रमाणात घटली असून इचलकरंजी शहरामध्ये केवळ पन्नास हजार यंत्रमाग धारक आहेत, यंत्रमाग क कारखाने आहेत, माग आहेत व याच्यावर वीस ते बावीस हजार कामगार काम करणार आहेत. त्यामुळे इथली कामगारांनी ही इचलकरंजी सोडलेले आहे व इचलकरंजी भकास काम करण्याचं करण्याचं काम या सरकारनं व आवाडेंनी केलेलं आहे. म्हणून सर्वच कामगार संघटनांनी मिळून असं ठरवलं आहे की यावेळी आवाडे सरकारनं बाजूला करून मदन कारंडे यांना प्रचंड तुतारी यांच्या चिन्हासमोर बटन दाबून विजयी करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.